फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः। अष्टेभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं। ॐ उदेनमुत्तरान्वयाग्ने घृतेनाहुतरायस्तोकेन सग्गोसृज प्रजया च बहुं क्रेधि क्षणमात्रं वस्त्रेण बध्नीयात्। ते हे ना काका तुम्ही नमः। पुनरुर्जानऋतुकाना सकलं शोधारापयस्वती पुनर्मा वरुण श्रुति हवमद्या च मृडय त्वामवसुराचके त्वामवसुराचके।
फिरून या फक्त तिकडून जाऊन या.
मया पूजावरुण सांगल परिवार प्रियतान्नोम। कलशस्य मुखे विष्णु कंठे रुद्रसमाश्रितः मूले तस्य ततो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृताः कुक्षोदसागरा सप्त सप्तद्वीपा वसुन्धरा।
ते श्री सूर्यवंशी अशोक दत्तात्रय यांच्या एकसष्टीच्या वाढदिवसानिमित्त सगळ्यात पहिल्यांदा एकदम छोट्याशा स्टोरी लाईनमध्ये मी त्यांचा एकसष्टीचा प्रवास सांगेन. आपल्या सर्वांचा जन्म होतो, एकदम छोटंसं बाळ असतो आपण. आई, वडील, आपल्या आपतिष्ठ, आपले मित्रमंडळी या सर्वांमध्ये आपण वाढतो. शिक्षण, आपलं कॉलेज, या सर्वच एक एक टप्प्यांमध्ये आपण विविध माणसांसोबत जोडले जातो आणि त्यांच्याकडनं विविध गोष्टी शिकतो. काही आपल्या कर्माच्या असतील, काही भाग्याच्या असतील. बाबांची सुरुवात कष्टाने झाली. माझ्या जन्मानंतर ते मी बघितलेच, पण त्या आधी देखील बरेचसेच होते. त्याच्यातले काही या दोघांनी मला सांगितले आणि अक्षरशः आपण काय करतोय आजकालची पिढी आणि आपण जे कष्ट नाही बघितलेले, आपल्या आईबाबा झळ अजिबात पोचून देत नाही, कुठल्या आईबापाला वाटतं ना. त्याच पद्धतीने या दोघांनीही कधीच आपले कष्ट जतवले नाही, पण सांगितले, समजवले.
पप्पांची सुरुवात जी झाली, अगदी सुरुवातीच्याच काळात पहिला जॉब, आपण म्हणतो ना सगळ्यांच्याच आठवणीतला असतो पहिला पगार, पहिला जॉब. पप्पांचा पहिला जॉब हा रयत शिक्षण संस्थेत गव्हर्नमेंटमध्येच एक शिपाई म्हणून झाला. आता तुम्ही सर्वजण म्हणाल की प्रवास थांबले नाहीत ते, त्यांच्यामधली जिद्द, शिकण्याची तलब आणि प्रत्येक गोष्टीलाच, प्रत्येक माणसालाच हवं असतं ते म्हणजे काय, एक जोडीदाराचं भाग्य. या दोघांचाही विवाह झाला आणि ते स्त्री लक, आपण म्हणतो ना लेडी लक, पप्पांना मिळालं. त्यानंतर पप्पांचं बी एडचं शिक्षण पूर्ण झालं आणि ते शिक्षक झाले. अगदी एकोणीसशे सत्त्याण्णव पासून ते दोन हजार बावीस त्यांच्या सेवानिवृत्तीचा दिवस. हा अखंड प्रवास, विविध राज्य, विविध जिल्हे, प्रत्येक रयत शिक्षण संस्थेचे तुम्हाला माहिती आहेत ब्रांचेस खूप आहेत. प्रत्येक लोकांशी भेटले, तिथे रुळले, तिथे एक संसार सुरू झाला, तिथे एक आयुष्य सुरू झालं, परत बदली, परत नवीन लोक. या दोघांनी जे जोडले, जे कमवले ते आहेत माणसं. आणि तुम्ही सर्वजण जाणता, तुम्ही सर्वजण ते एक पान आहात जे त्यांच्या आयुष्यामध्ये आहे. आणि तुम्ही सर्वजण आज ह्या एकसष्टीच्या दिनानिमित्त आलात, त्याच्यामुळे ते सुवर्ण अक्षरात कोरलं गेले माझ्यासाठी. माझा एकच फक्त अनुभव मी सांगेन तुम्हाला. खूप सारे अवॉर्ड्स आपल्याला मिळतात. आपल्याला म्हणजेच बाबांना सगळ्यात पहिला अवॉर्ड मिळालेला मी बघितलाय दोन हजार आठमध्ये एक आदर्श शिक्षक म्हणून त्यांना पुरस्कृत केलं गेलं. त्याच्यानंतर मोहिते वडगाव इथे शंभर टक्के निकाल, आजकालचा शंभर टक्के नाही आहे, त्या काळचा शंभर टक्के, कारण की त्या काळामध्ये गणित आणि विज्ञान विषयात शंभर टक्के गुण मिळणं म्हणजे खूप अवघड गोष्ट होती. अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना पुरस्कृत केलं गेलं, पण त्यांचा जो प्रवास आहे तो इथे थांबला नाही. माझी आई, तिच्यासाठी त्यांनी स्वतःहून व्यवसाय सुरू करून दिला की छोटासा का होईना तू व्यवसाय सुरू कर, म्हणजे तुझं मन रमेल. एक पती म्हणून त्यांनी जी तिला साथ दिली, आज तागायत तो व्यवसाय निरंतर चालू आहे आणि तो चालू राहील. पण जी पहिली सुरुवात असते, जो पहिला पाठिंबा असतो, जो पहिला आधार असतो, तो ह्या दोघांनी एकमेकांना दिला. दोन हजार सहा, मी सहावीत, आजकाल इथे असेल कोणीतरी सहावीमध्ये, काय कळतं बाळांनो आपल्याला. माझ्या आईचा खूप मोठा मेजर ॲक्सिडेंट झाला होता.
त्या काळामध्ये आपण लहान बाळाला उचलतो ना, अगदी तसं बाबांनी आईला उचलून, आम्ही वरती राहत होतो, लिफ्ट नव्हती, बाबांनी आईला नेलंय. एक महिना आई हॉस्पिटलमध्ये असताना त्यांनी मला वाढवलंय. काय कळत होतं, मी बदकाच्या चपात्या करायचे. <laughs> तुम्हाला विशेष वाटेल, मला माहीतही नव्हतं की काय असतं. माझ्यापर्यंत ती झळ कधीच पोचली नाही. आणि हा संपूर्ण प्रवास चालत राहिला. दोघांनीही एकमेकांच्या अप्स अँड डाऊन्समध्ये इतकी एकमेकांना साथ दिली आणि ते संस्कार माझ्यावर घडत गेले. आणि हे संस्कार माझ्यावर केल्याबद्दल खरंच मी तुमची ऋणी आहे. Thank you so much mummy papa. बोलण्यासारखं खूप आहे, पण मी इथेच माझे दोन शब्द थांबवते आणि माईक सुपूर्द करते आईकडे.
आजही नाही आहे सर. इतका आधार सरांनी दिला मला माझ्या नवऱ्यानी. आणि माझा दुसरा ॲक्सिडेंट झाला, पहिला सांगितलं अनुराधाला, माझा ज्यावेळेला दुसरा झाला तिच्याच गाडीवरून पडले मुलीच्या माझ्या. आणि त्यांना वाटलं ही म्हणजे असं बोलत असताना नखऱ्यानं पडली असं वाटलं. ही उतरली, म्हटली पप्पा मम्मी हल ना, पप्पा मम्मी गेली. ते उतरले, हलवलं, जसं डॉक्टर छातीला हे करतात ना, दाबतात, तसं सरांनी दाबलं रस हायवेला. आणि मला माहीतच नाही, मी शुद्धीवरच नाही. मग गाडी एक आली, त्यांनी नेली, ती शुद्धीवर आला तो भाग वेगळा आहे. पण मी ज्यावेळेला स्ट्रेचरवरनं नेताना मी म्हणजे शुद्ध आली, शुद्ध आल्यानंतर मी अशी बडबडले. आता तुम्हाला कळते मी काय तर अशी बडबडते, म्हणजे तुम्ही कोण आहात, मला कुठे न्यायला लागलाय, माझी मुलगी कुठे आहे? मग तोपर्यंत ही पायऱ्या चढताना म्हणती मम्मी तुझा ॲक्सिडेंट झाला, माझ्या गाडीवरून पडलेस तू. मला पटच ना, बोलते ती कानाला ऐकू येते, मुलगीच बोलते, पण मला मेंदूला असं कळना लवकर. मग तिने फोटो काढला, परत मला दाखवला आणि संपूर्ण तोंड फुटलेलंच होतं माझं. चष्मा लावत होते आणि देवाचीच कृपा की माझे डोळे वाचले. इथे इथे आणि इथे असं टाके पडले, पण डोळा वाचला. दुसऱ्या दिवशी म्हणजे त्या दिवशी म्हणा किंवा दुसऱ्या दिवशी, आता पोटाला अन्न तर खाल्लं पाहिजे, तब्येत चांगली झाली पाहिजे, बायकोची चांगली झाली पाहिजे. ते खचले नाहीत, मी खचले नाही. त्यांनी मटण केलं, मिक्सरला लावलं, मुलगीनं जाऊन स्ट्रॉ बाहेरून आणला आणि स्ट्रॉने मला मटण काय असेल ते सगळं असं त्यांनी खायला घातलं. त्यामुळं माझ्या अंगात ताकद, आणि अजूनही तुम्ही बघताय की एवढं ताकद आहे. माझ्या नखापासून मस्तकापर्यंत एकही अवयव दुखत नाही आहे माझा. कारण मानसिक आधार, ते अन्न खाण्यापेक्षा मानसिक आधार हा लय लाख मोलाचा. आणि ते मुलीत आणि माझ्या नवऱ्यात मला मिळाल्यामुळे माझी माझं शरीर खंबीर आहे. आणि मी काय बोलू आता, मला नाही शब्द.
नमस्कार सर्वांना. मी अशोक दत्तात्रय सूर्यवंशी. माझे आई वडील वडील साथी होते, मिलिटरी मॅन होते. आई अशिक्षित होती, पण तिने सर्व मुलांना शिक्षण दिलं. प्राथमिक, माध्यमिक आणि ज्युनियर कॉलेज हे माझ्या गावीच पलूस गावी मी घेतलं. त्यानंतर ग्रॅज्युएशन बी एस सीसाठी आपले कृष्णा महाविद्यालय शिवनगर रतिहरणा या ठिकाणी गेलो. त्यानंतर थर्ड इयरसाठी रामानंद कॉलेज रामानगर किलसवाडीजवळ आहे, तिथं गेलो. पूर्ण केली B S C. B S C पूर्ण केल्यानंतर त्यानंतर एम सी एमला मी ॲडमिशन घेतलं. पण एम सी एमची परीक्षा सुरू असतानाच आई ऑर्डर घेऊन आली नोकरीची. मग ऑर्डर महत्त्वाची का कॉलेज महत्त्वाचं, तर नोकरी महत्त्वाची. त्यावेळेला वडगाव मावळ इथे मला लिपिक म्हणून दिलेली होती ऑर्डर रयत शिक्षण संस्थेने. ऑर्डर घेतली, वडगाव मावळात गेलो, मुख्याध्यापकांना भेटलो. ते म्हणले थांबा एक दोन दिवस. मी थांबलो त्यांच्या म्हणण्याप्रमाणे. तोपर्यंत ज्याच्या ठिकाणी माझी ब माझी नेमणूक केलेली होती ती व्यक्ती त्यांनी वरच्या लेवलला सांगितलं मला काय प्रमोशन नको आहे. माझी लगेच ऑर्डर कॅन्सल झाली. ऑर्डर कॅन्सल झाली त्यावेळेला माझ्या एवढे अश्रू आले, एवढे अश्रू आले की कारण माझे मी एम सी एमचा स्टुडंट, मला ऑर्डर मिळाली लिपिकाची, तिकडे एम सी एम गेलं, तिकडं नोकरी गेली. रडत रडत बसलो. आई रागवली. संस्थेमध्ये सांगितलं तुमचीच मुलं लागतात काय. त्यानंतर ती म्हणली आमच्याकडे जागाच नाही. मग शेवटी मी म्हणलं काही करा, मला कुठेही द्या. सचिव स्वामी साहेब होते, त्यांनी डोक्यावर हात फिरवला. मी बी एस सी मॅथमॅटिक्स होतो. तू शिपाई म्हणून काम करशील का? हो म्हणलं. सात नऊ ब्याण्णवला माझी शिपाई पदावर ऑर्डर दिली.
माने पाटील विद्यालय मै आपले तासगावमध्ये आहे, विसापूर. तिथं मी शिपाई म्हणून पाच वर्ष काम केले. त्यानंतर बी एडसाठी प्रयत्न करायला लागलो. मला चांगले चांगले लोक भेटत गेले, त्यांच्या आशीर्वादानेच मी इथं पुढंपर्यंत आलेलो आहे. त्यानंतर ज्यावेळेला परिपत्रक निघालं त्यावेळेला मी बी एडसाठी ॲडमिशन घेतलं. ॲडमिशन घेत असताना काही माझे गुरुवर्य उदाहरणार्थ दाते सर सर्वांच्या परिचित आहेत. त्यानंतर काही कार्यकर्ते यांनी मला बी एडला ॲडमिशन मिळवून दिलं. मी त्यावेळेला परमनंट होतो, पण बी एड नसल्यामुळं प्रॉब्लेम होता माझा. मी रजा घेतली, बी एड पूर्ण केलं. बी एड पूर्ण करून पुन्हा आलो, शिपाई म्हणून लागलो. पुन्हा लगेच मला एक दोन महिन्यामध्ये शिक्षक म्हणून कॅप्चर केलं गेलं. कलेश्वर हायस्कूल टाकवडे येथे माझी शिक्षक म्हणून ट्रान्सफर बदली झाली एक बारा सत्त्याण्णवला. तिथे दोन तीन महिने होतात नव्हतं तोपर्यंत मला पोलादपूरला टाकलं गेलं, महाडजवळ आहे. तिथं मी अकरा वर्ष सेवा केली. अकरा वर्षानंतर पुन्हा आपल्या सर्वांचे परिचित असणारे आमचे आवडते कार्यकर्ते माजी पतंगराव साहेब यांची भेट घेतली. मी म्हणलं पलूस साहेब सूर्यवंशी, एवढंच ऐकलं त्यांनी. त्याच वेळेला बांधकाम चालू होतं माझ्या इमारतीचं इस्लामपूरला, आणि झालं त्यांची बदली, नुसती भेट घेतलेली होती. काही दिवसात माझ्या ऑर्डर आली माझ्या गावाजवळ, मोहितेवाडा गाव जवळ आहे, साधारणतः एक तासावरून. असे चांगले लोक मला भेटत गेले. त्यामुळं जे जे वेळेला मला काही अडचण येणार, आता हिनं सांगितलं पोलादपूरमध्ये अक्षरशः प्रार्थना चालू होती आणि ती घटना घडलेली होती जी अपघाताची. कार्यकर्ते होते, पोलीस गाडी पाठीमागं होती, लगेच प्राथमिक उपचार केंद्र आणि प्राथमिक उपचार केंद्रातून महाड. साडे अकरा घडलेली घटना अडीच वाजता पेशंट ऑपरेशन होऊन बाहेर होता आणि जाताना सगळे तुझे आमचे काय कार्यकर्ते लोक आहेत तर तुम्ही काळजी करू नका, हे दहा हजार घ्या, हे पंधरा हजार घ्या, पैसे आहेत ना पण बँकेत ॲट ए टाईम तुम्हाला तिथं देणारच, डॉक्टर काय ऐकणार आहे, तुम्ही हे घ्या आणि जावा अगोदर. असे लोक मला भेटत गेले. लोक जेवढे भेटले ते मला पैशाहून अनमोल होते. आत्तासुद्धा इथून पाठीमागं किंवा मिळणारे जे लोक आहेत अतिशय चांगले सहवास असणारे, चांगले मार्गदर्शन करणारे मला भेटत गेल्यामुळं मी तिथून पुन्हा माझी इथं कन्या आल्यामुळं, कन्याचं सेवा इथं सुरू झाल्यामुळं काही ना काहीतरी एकच कन्या आहे, त्यामुळं काही ना काहीतरी करावं तिच्यासाठी म्हणून इथं आपण फ्लॅट घेतलेला आहे. तुम्ही सर्वजण आलेला आहात, तुमच्या सहवासामध्ये आहे, तुमच्यासारखे अनमोल लोक मला मिळत आहेत, आपल्या सुखदुःखामध्ये आपण सर्वजण समाविष्ट होत आहेत, याबद्दल मी मनोमन ऋणी आहे. नमस्कार.
पहिली गोष्ट म्हणजे खूप मोठे प्रवास आहेत, खूप छोटे छोटे टप्पे तुम्ही आज ऐकलेत. जेव्हा पण तुम्हाला एक आपण बोलतो ना वन ऑन वन बोलण्याची संधी मिळेल ना, तुम्हाला या दोघांमधला अख्खा समुद्र कळेल. इतका खोल, चेहऱ्यावरती एक आपण म्हणतो ना रेष नाही दिसणार तुम्हाला दुःखाची त्यावेळेला, पण अनुभवाची शिदोरी सापडेल. प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी त्यांच्याकडनं शिकण्यासारखं खूप काही आहे आणि ते अंमलात आणण्यासारखंही आहे. आणि आजच्या या प्रसंगामुळे, आजच्या या एकसष्टीमुळे हे सर्व काही त्यांच्याशी व्यक्त होता आलं. तुम्हालाही माहिती आहे आपण किती एकमेकांना व्यक्त होतो, आपण आपल्या माणसांना नाही बोलत, पण अशा प्रसंगी आपण बोलतो. त्याच्यामुळे आज खूप काही गोष्टी ज्या आहेत त्या उमजल्यात, समजल्यात आणि हे सर्व काही घडले तुमच्या साक्षीने. त्याच्यामुळे खूप खूप धन्यवाद तुमच्या सगळ्यांच्या तुम्ही इथे आल्याबद्दल. कार्यक्रमाला आपण लगेच सुरुवात करतोय, पण त्याआधी एकसष्ट वर्ष पूर्ण झाले म्हणून आज आपण औक्षण जे करणार आहोत हे एकसष्ट दिव्यांनी करणार आहोत. त्याची एक सेपरेट पूजा असते, पण त्यातले काही जे मोजके आहेत घटक ते आज आपण इथे करणार आहोत. आणि खूप सारं thank you second floor, first second फ्लोअरसाठी जोरदार टाळ्या. त्यांनी हे एकसष्ट दिवे बनवलेत आणि मी खरंच तुम्हा सर्वांच्याच मी म्हणेन की चांगल्या आणि हितचिंतक शुभेच्छांनी त्यांचं औक्षण आपण सुरू करूयात. So please second floor.
तुभ्यं शुभजन्मदिनं तुभ्यं शुभजन्मदिने तव हे सकलं मधुरं भूयात्। शुभजन्मदिनं तुभ्यं शुभजन्मदिनं तुभ्यं शुभजन्मदिने तव हे सकलं सफलं भूयात्, सकलं च शुभं भूयात्.